ambarnathमध्ये shivsena आणि congressच्या उमेदवारांमध्ये हाणामारी झाली. शिंदेच्या शिवसेनेचे सुनील सोनी आणि congressचे मिलिंद पाटील एकमेकांना भिडले. हाणामारीमध्ये शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार सुनील सोनी हे जखमी झालेले आहेत. दोघांविरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल झालाय. दोघांच्याही निवडणूक प्रचार कार्यालयाची परवानगी रद्द करण्यात आली.
मग तिथले उमेदवारी जे उमेदवार जे आहेत मिलिंद पाटील, त्यांनी तिथून न बघता माझ्या अंगावर आले ते तिथून. तर तुझं इथं काय संबंध आहे, तू इथं का थांबला, तुझा इथं काय, असं वेडेवाकडे शिवे गाळ्याचा प्रकार केला. आणि प्रकार करत असताना मग त्याला मी सांगितलं का बाबा माझा हा उमेदवार आहे आणि उमेदवाराचा गाळा आहे. तर त्याचं म्हणणं आहे का मी तुझ्या उमेदवाराशी बोलून गेलो, तू इथून निघून जा. असं कसं निघून जाऊ, माझ्या वाटत मी निघून जाऊ. असं करताना आमचे थोडे शब्द अ, चकमकीत झाले आणि चकमकीत चकमकीत होताना मग त्यांनी पटकन खालून दगड उचलला आणि तो दगड त्यांनी माझ्या दिशेने भिरकवला आणि माझ्या तो उजव्या दंडाला लागला. तिथं मला असं थोडं नॉर्मल ब्लडिंग झालं.
ambarnathमधला हा राजकीय राडा आहे. Beed, बोरिवली आणि ambarnath अशा तीन राजकीय राड्यांच्या घटना घडलेल्या आहेत. ambarnathमध्ये शिंदेची shivsena आणि congressचे कार्यकर्ते एकमेकांना भिडलेले आहेत. ambarnathमधल्या या राड्यासंदर्भातले अपडेट्स देत आहेत आपले प्रतिनिधी स्वप्नील पाटील. स्वप्नील, काय नेमकं घडलेलं होतं, आता काय कारवाई केली जाते?
ambarnathच्या न्यू कॉलनी भागामध्ये अ, शिंदे गटाचे जे अ, सचिन सोनी आहे आणि congressचे मिलिंद पाटील यांचे निवडणूक प्रचाराचे जे कार्यालय ते आजूबाजूला असल्यामुळं यांच्या म-, दोघा कार्यालयाच्या परवानगीच्या मुद्द्यावरून दोघांमध्ये बाचाबाची झाली आणि याच बाचाबाचीच्या परिणामात हाणामारी झाला. त्यामुळं ambarnath पोलिसांनी दोघांविरोधात अदाखल गुन्हा दाखल केला आहे आणि दोघांच्याही निवडणूक प्रचार कार्यालयाची परवानगी रद्द करण्यात आलेली आहे. दरम्यान ambarnath नगर परिषद निवडणूक अशा प्रकारामुळे राजकीय वातावरण खूप तापले लागले असून कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्याची पोलिसांची लक्ष देणे देण्याची गरज आहे. दरम्यान पालिकेचे कर्मचारी पाटील यांनी टाकलेल्या निवडणूक प्रचार कार्यालयाचे मंडप काढण्यासाठी आले असता मी लांब उभा होतो, त्यावेळेस माझ्याशी त्यांनी वाद घालून माझ्यावर पेवर ब्लॉक फेकून मारला असा आरोप सुनील सोनी यांनी केला. तर मी बचाव करण्याचा प्रयत्न करतो, यासाठी मिलिंद पाटील यांनी असं सांगितलेलं आहे.
बरं, धन्यवाद स्वप्नील दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.